नमस्कार. Nashik मधल्या प्राईम लोकेशनवर Hirawadi येथे तारवाला नगरमध्ये Luxurious 3 BHK flats. इथे आहे security system,
Charging point, allotted parking आणि कॉमन एरिया करता सोलर.
इथे 3 BHK flat हे 1400 स्क्वेअर फीटमध्ये आहे.
याचा प्लॅन काही अशा प्रकारे आहे.
हा आहे प्रशस्त हॉल.
इथेच आपण व्हिडिओ डोअर फोनही प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि हे आहे किचन. नंतर आहे हँडवॉश बेसिन सेक्शन आणि टॉयलेट बाथरूम. त्यानंतर आहे पहिली बेडरूम आणि with attach balcony.
Ready possession असल्यामुळे तुम्ही लगेच मूव्ह इन करू शकता.
नंतर हॉलच्याच दुसऱ्या बाजूला आहे मास्टर बेडरूम, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आणि अटॅच बाल्कनी. आणि ही आहे आपली तिसरी मास्टर बेडरूम.
आपल्या ह्या 3 BHK फ्लॅटची किंमत 55 लाख रुपये आणि बाकीचा खर्च हा वेगळा आहे. आता दोनच फ्लॅट शिल्लक आहे, तर साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.